भारताच्या छाताडावरील अत्याचारी, दुराचारी आणि व्यभिचारी क्रूरकर्मा औरंग्याची कबर उखडून टाका, अन्यथा आम्ही कार सेवा करून उखडून टाकणार, अशी घोषणा विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने केली. या संदर्भात राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सोमवारी सोलापुरात विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने निदर्शने केली. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. सोलापूर जिल्हा परिषद कार्यालय येथे निदर्शने करण्यात आली. याप्रसंगी क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर हटवण्याचा निर्धार शिवजयंतीच्या शुभदिनी घेण्यात येणार असल्याचे विहिंपने जाहीर केले. छत्रपती संभाजीनगर येथे औरंगजेबाच्या कबरीला सरकारकडून विशेष पोलीस संरक्षण दिले आहे. राज्य सरकार पुरातत्व खात्याच्या आड या कबरीचे संरक्षण करत असून शिवाय त्यावर लाखो रुपये खर्ची पडत आहेत. हिंदू बांधवांच्या कररूपी पैशातून हा खर्च कदापि मान्य नाही. सरकारने विनाविलंब औरंग्याची कबर काढून टाकावी यासाठी संपूर्ण राज्यभरात विहिंप बजरंग दलाच्या वतीने आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधले. तसेच विधानसभेत राज्य सरकारने ठराव करून कायदेशीर मार्गाचा अवलंब करून कबर हटवावी. औरंगजेब क्रूरकर्मा होता. त्याने सत्तेसाठी भाऊ, वडील यांचीही हत्या केली. धर्मवीर संभाजी महाराज यांना हाल हाल करून मारले. शिवाय हिंदुस्थानातील अनेक मंदिरांची त्याने नासधूस केली, महिलांवर अत्याचार केले. त्याची कबर येथे ठेवणे आणि त्याचे संरक्षण निषेधार्ह आहे. त्यामुळे त्याची कबर हटवणे हाच एकमात्र उपाय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आज तिथीप्रमाणे जयंती. या पार्श्वभूमीवर विहिंप बजरंग दलाने प्रतिज्ञा केली. विहिंप जे संकल्प करते ते पूर्णत्वास नेतो. 6 डिसेंबर 1992 रोजी अयोध्या बाबरी ढाचा हे उदाहरण आहे. त्यामुळे सरकारने याबाबत कार्यवाही केली नाही तर तिथे कार सेवा करण्याचा निश्चय आम्ही आज करत आहोत, असे विहिंपचे विभाग सहमंत्री विजयकुमार पिसे यांनी सांगितले. तसेच जिल्हा मंत्री संजय कुमार जमादार, बजरंग दल सहसंयोजक नागेश मंडी, सुरक्षा प्रमुख शीतल परदेशी यांची भाषणे झाली. कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा देऊन सरकारचे लक्ष वेधले. या आंदोलनात विहिंपचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आंदोलनात बहुसंख्येने सहभागी झाले होते. आंदोलनाप्रसंगी जिल्हामंत्री संजय कुमार जमादार, बजरंग दल सहसंयोजक नागेश बंडी, शीतल परदेशी, गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, विष्णू जगताप, पुरुषोत्तम उडदा, जयदेव सुरवसे, अंबादास जक्कल, अक्षय कनकुटला, अमित कुमार गडगी, शिवकुमार पसनूर, गोपाल म्हणता, दुर्गावाहिनी संयोजक नंदिनी अक्कल, आदित्य चिप्पा, प्रज्वल वासुदकर, राजेंद्र सैनी आदी विहिंप व बजरंग दलाचे कार्यकर्ते तसेच पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.